शिवसेनेच्या रणरागिणी म्हणून यांची ओळख ठाणे जिल्ह्याला आहे. अशा अशा रणरागिणी ज्या हजाराला एक भारी शिवसेनेची महिला आघाडी. म्हणूनच आज माझी महापौर शिवसेना ठाणे जिल्हा महिला आघाडी प्रमुख आणि त्याचबरोबर जिन्होंने शिट्टी कई गुल त्या सन्माननीय मीनाक्षी शिंदे, सन्माननीय उपजिल्हा प्रमुख महिला आघाडी वंदाताई डोंगरे, त्याचबरोबर शिवसेना युवा सेना कार्यकारिणी सदस्य सिद्धूजी अभंगे, ॲडव्होकेट आकाशजी साळवी, सोनूजी पवार, योगीराजजी गोसावी, युवा नेते यांचं आगमन आज व्यासपीठावर आहे. आणि व्यासपीठ कसं आज मान्यवरांनी फुललंय, क्रिकेटचा माळा इथे फुललाय, पण गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे चषकाचा हा अप्रतिम नजराणा आपण पाहतोय. आणि खरंच क्रिकेटचे सामने सुरू आहेत, पण आपल्या गुरुवर्य आनंद दिघे साहेबांना वाहिलेलं श्रद्धासुमन क्रिकेटच्या माध्यमातून निखिलजी भुवरे असतील, नितेश पाटोळे, साहेब पवार, जाकी भोईर आणि सर्व मित्रपरिवार यांच्या वतीनं हे ठाणे जिल्ह्याचं सर्वात मोठं प्रकाश धोंड्यातील क्रिकेटच्या सामन्यांचं भव्य दिव्य आयोजन. आणि मान्यवरांची उपस्थिती खास आज व्यासपीठाची शोभा वाढवते.
पंधरा फिफ्टीन
व्यासपीठावर योगीजी सोनार साहेब आहेत, सचिनजी चव्हाण साहेब यांची उपस्थिती आज या आम्हाला प्रार्थनीय आहे. प्रेमाचं नातं सर्वांशी, ठीक आहे, साहेबांचं नातं सर्वांशी प्रेमाचं आणि ती परंपरा हा क्रिकेटच्या माध्यमातून सुरू आहे. क्रिकेटचे सामने जबरदस्त सुरू आहेत. कारण निखिल बुजुडे आणि त्यांची नितेश पाटोळे असतील, सामंत पवार, जॅकी मोहित असतील, मित्रमंडळी यांचं कौतुक यासाठी, कारण दिघे साहेबांनी जो मूल मंत्र दिला, गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, हो आम्ही चालू हा पुढे वारसा, वारसा समाजसेवेचा असेल, वारसा जनमानसामध्ये आपल्या शिवसेनेचं जे बीजवाक्य आहे ते मोठं करणं असेल, यासाठी हा यत्न करणं.
सोळा धावा झाल्या, सहा फलंदाज बाद, आता सतरा. ही एक धाव मोजते आपण सतरा झालेली आहे. शेवटचा बॉल आहे सर. अल्सेल आपण निर्णय कळवायचंय नाणेफेक जिंकून आपण काय स्वीकारलं, आपण निर्णय कळवायचा. सतरा धावा, शेवटचा बॉल या पहिल्या डावातला. एल लाईव्ह बॉईज पाहूया, पर्याय कोणता निवडला जातोय? तर हे होत आहे कॉट बिहाइंडच्या स्वरूपात बाद. पहिला डाव संपलाय, धावसंख्या सतरा, जिंकण्यासाठी चोवीस चेंडू अठरा धावांची गरज. Twenty four balls and eighteen runs required to win team Bhushan Eleven. चला चोवीस चेंडू अठरा धावा.
अशफाकभाई चौधरी युवा सेनेचे युवा ललकार यांची उपस्थिती. आज ही सर्व मंडळी जी आहेत, मग निखिलदादा बोजडे असतील, नितेश पाटोळे, अशफाकभाई चौधरी असतील, स्वानंदजी पवार असतील, जॅकी भोईर आणि त्यांची पुरी टीम, किती मेहनत या स्पर्धेला. या स्पर्धेचं नियोजन आयोजन एवढं थक्क करणार आहे का दर्शकांना खेचून आणले घरातून. आणि आज भारतीय अंडर नाईन्टीन संघाने वर्ल्ड कप जिंकलाय आणि त्यांचं अभिनंदन खरंच करण्याचा हा सुवर्ण दिवस. दर्शकांचा वाढता प्रतिसाद, ठाणे जिल्ह्याचं नाही ठाणे शहराचं क्रिकेट, वॉर्ड इलेव्हन क्रिकेट आहे. ठाणे वॉर्ड चे संघ खेळत आहेत आणि या वॉर्ड मधून बहात्तर संघ आहेत, कमी नाही आहे, एकापेक्षा एक. या युवा पिढीमध्ये एक नवीन संचार व्हावा आणि नशेपासून मुक्त व्हावी यासाठीच हा प्रयत्न आहे. फार चांगलं काम आहे. तुम्ही मैदानात या, खेळ खेळा, कॉम्प्युटरवर नका खेळू, जरा मैदानी खेळ खेळा. आमचे मित्र पंकज गायकर यांचं हार्दिक स्वागत, त्यांची उपस्थिती झाली आहे. व्यासपीठ बघा कसं वेगळं वाटतंय आज. इथे रोहित सोनार आहे, सचिन चव्हाण आहे, सर्व एकत्र आहेत, कारण दिघे साहेबांची छत्रछाया ही सर्वात मोठी दैवत. म्हणूनच आज व्यासपीठ सर्वांग सुंदर वाटतंय. हे चित्र फक्त इथेच पाहू शकतो. सर्वांनी सिद्धेशजी अभंगे, सर्व युवा सेनेचे असतील, प्रत्येक इथे उपस्थित आहे. मान्यवरांचं स्वागत करणं परंपरा महाराष्ट्र धर्म आपला, पण प्रत्येकाचं स्वागत तेवढंच परंपरेनुसार केलं जातं. क्रिकेटपटूंचा आदर गौरव, त्यांना पुरस्कारांची बरसात, we create champion हे टायटल सांगून जातं की आपण ठाण्याचं क्रिकेट आसमानामध्ये नेलं.
प्लेयर्स त्यांच्या समोर जे आमचे प्रेक्षक आहेत थोडे मागे व्हा. प्लेयर्स त्यांच्या समोर मुख्य मंचासमोर जे प्रेक्षक थोडे मागे व्हा. आपण दुसरा डाव चालू करतोय. चला जास्त वेळ न घेता सेकंड इनिंग स्टार्ट करायला हरकत नाहीये. जिंकण्यासाठी चोवीस चेंडू आणि अठरा धावांची गरज आहे. भूषण इलेव्हनला दोन गोलंदाज पोहोचले. चला live boys, you have to be best. तुम्हाला ते चांगल्या गोलंदाजीचे पर्याय निवडावे लागतील. नक्कीच त्यासाठी एक सर्वोत्तम कॅप्टन आहे. पाहूया त्यांच्या वतीनं कुठले गोलंदाज वापरले जात आहेत जे या अशक्य डिफेंडला सत्यात उतरवू शकतील. पाहूया त्यासाठी आता पहिलं षटक हाताळण्यासाठी अनुभव वापरला जातोय आणि पहिल्या षटकासाठी गोलंदाज येत आहेत करण जे फलंदाजी करताना तितकं चांगलं योगदान नाही देऊ शकले, पण आता गोलंदाजी करताना कुठलाच कॉम्प्रोमाइज करून चालणार नाही. इकॉनॉमिकल राहायचंच आहे, विकेट शोध घ्यायचंच आहे आणि तुम्हाला पहिल्या क्रमांकाचं षटक का मिळतंय त्याचं प्रमाण द्यावं लागेल. पहिलं षटक हाताळण्यासाठी करण येत आहे. दोन फलंदाज स्ट्रायकर फलंदाज आहेत अवी, ज्यांनी पहिलं षटक हाताळलं होतं, हॅट्रिक त्यांनी घेतली होती आणि आता नॉन स्ट्रायकर साईडला दोन फलंदाज आहेत अमोल. चला, कारण पहिलं षटक महत्वाचं आहे. मित्र म्हणेन चारही षटकं महत्वाची आहेत. जर आपण दृष्टिकोन पाहिला लाईन बॉईजचा आणि पाहूया प्रेक्षकांना ज्या सामन्याची अपेक्षा आहे, उत्कंठा आहे की हा सामना सुद्धा शेवटच्या षटकावर जाऊ शकतो आणि प्रेक्षकांची ती तर्क सत्यात येतील का, त्यासाठी पाहूया लाईन बॉईजचा संघर्ष कसा होतोय. हे जग संघर्ष या शब्दाला महत्व देत नाही तर संघर्ष करणाऱ्याला महत्व देतं आणि पाहूया तो संघर्ष आता लाईन बॉईजच्या गोलंदाजांचा आणि क्षेत्ररक्षकांचा कसा पाहायला मिळतोय. पंचांच्या उजवीकडून बॉल स्टार्ट घेतोय करण, स्ट्रायकर साईडला आहेत अभि. चला, पहिला बॉल या दुसऱ्या डावातल्या पहिल्या षटकाचा हाताळण्यासाठी करण बॉलिंग मार्कवर सज्ज झालेला आहे. Second inning start. आखूड टप्प्याचा बॉल आणि त्या बॉलला डिक्लेरेशन झोनमध्ये खेळलंय आणि धावा किती मिळतील कल्याणी सर आम्हाला कळवतील. किती धावा मिळतील, एक की दोन, त्यासाठी आपण थांबलोय. एकच धाव. चला, एक धाव मोजली जाईल पहिल्याच बॉलवर. स्कोअर कार्ड सुरू झालेला आहे भूषण इलेव्हन या संघाचा. आपल्या खेळाडूंवर आत्मविश्वास कसा असायला हवा भूषणच्या कॅप्टनकडून मला जाणवलं, कारण मी देखील थोडा संभ्रमात होतो की हा पहिला कॅप्टन आहे ज्यांनी नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण निवडलं. आतापर्यंत जितके सामने झाले प्रत्येक कॅप्टनने फलंदाजीच निवडली आणि हा अपवाद ठरलेला आहे. भूषण इलेव्हनची कॅप्टन त्यांनी नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण निवडलंय आणि गोलंदाजी कशी व्हायला हवी पहिल्या डावामध्ये त्याचं उत्तम सादरीकरण भूषण इलेव्हनच्या एकूण गोलंदाजांनी करून दाखवलं आणि लाईन बॉयज सारख्या बलाढ्य संघाला त्यांनी सतरा धावांमध्ये रोखलेलं आहे पहिल्या चार षटकांमध्ये. पहिल्या दोन बॉलवर दोन धावा कंप्लीट केल्या. जिंकण्यासाठी अजून सोळाची गरज. बॉल शिल्लक आहेत बावीस, बावीस चेंडू सोळा. पुढचा बॉल. हो, यावेळेस तगडा स्ट्रोक, बॉल थेट रस्त्याच्या पलीकडच्या इमारतीवर, डबलचा स्ट्रोक, दोन धावा. या मैदानावर फक्त तुम्हाला चौकार खेचण्याची मुभा आहे, ती देखील जी समोरची इमारत आहे त्या इमारतीच्या कॅरेजवर बॉल गेला तरच तो चौकार तुम्हाला मिळू शकणार आहे. धावसंख्या चार, तीन चेंडू खेळ संपलाय. पुढचा बॉल जाऊ दिला बॉल. या गोष्टी नको, अनावश्यक गोष्टी टाळाव्या लागतील. काही बॉल संघाच्या गोलंदाजांना कॅप्टन क्षेत्ररक्षण चांगलं झालं पाहिजे. एकही चूक न होता जर त्यांच्या वतीने आज सामना खेळला गेला तर मग कुठे जिंकण्याची आशा असेल. पण शॉर्ट लेंथचा बॉल नाही फलंदाजाला घेऊ शकतोय आणि अमोल तो कम्फर्ट झोन आहे, त्यांना घोडबंदर इथे खेळतोय आणि जशी सुरुवात झाली मला असं वाटतं तीन षटकांमध्येच हा सामना संपवण्याचा इरादा आहे. भूषण इलेव्हन या संघाचा. धावसंख्या सात झाली. वीस चेंडूमध्ये जिंकण्यासाठी अकराची गरज. आतापर्यंत पूर्णपणे वरचढ राहिलेला आहे या सामन्यामध्ये. पहिल्या डावात सुद्धा आणि दुसऱ्या डावात सुद्धा भूषण इलेव्हन हा संघ. पुढचा बॉल करण यावेळेस थोडा लो लागला. टप्पा पडल्यानंतर थोडी खूप त्याची तयारी होती, पण मागे बॉल मागे सरकतो, बॅकअप केले का? क्षेत्ररक्षण दूर झाले. थ्रो नॉनस्ट्राईक एंडला पूर्वानुमान यशस्वी राहिलेला आहे फलंदाजाचा. धावसंख्या दोन्ही पुढे संख्या पोहोचले आता नऊ या आकड्यावर. टाइम अजूनही षटक काही संपलेलं नाहीये. आपण ती चर्चा करत होतो की हे षटक इकॉनॉमिकल राहिलं पाहिजे, विकेट घेतला तर उत्तम, पण तसं काहीच घडत नाहीये. आतापर्यंत जिंकण्याचा मार्ग सोपा झालेला आहे भूषण इलेव्हनचा. धावसंख्या नऊ. लास्ट बॉल आणि लास्ट बॉलवर सुद्धा धावा किती मिळतील पाहूया. धावत राहावं लागेल. एक धाव मिळते. पहिल्या षटकाचा खेळ झालेला आहे. धावसंख्या दहा. आता जिंकण्यासाठी आठची गरज. बॉल शिल्लक अठरा. अठरा चेंडू आठ धावा भूषण इलेव्हन. धर्मवीर आनंद दिघे चषक दोन हजार सव्वीस. जसा मित्रांनी उल्लेख केला की गेल्या कित्येक वर्षांपासून ही स्पर्धा आपण पाहतोय. या स्पर्धेत मुंबईतील सर्वोत्तम संघ खेळून गेलेले सर्वोत्तम खेळाडू या मैदानात ऐतिहासिक कामगिरी करून गेलेले आहे आणि म्हणूनच या स्पर्धेचं महत्व तुम्हाला सर्वांना ठाऊक आहे. आणि फेब्रुवारी महिना पहिला आठवडा म्हटला तर मग एडी ट्रॉफी आणि या एडी ट्रॉफीमध्ये यावर्षी ठाणे वॉर्ड कमिटीचे सर्व संघ तुम्हाला खेळताना पाहायला मिळत आहे. ठाणे जिल्ह्यातील, ठाणे शहरातील वॉर्डमधल्या सर्व संघांना समाविष्ट केलं गेलं या वर्षी या डबलच्या स्ट्रोकने. धावसंख्या बारावर पोहोचलेली, जिंकण्यासाठी सहाची गरज. चला एलसीएन आपला निर्णय कळवा. एल सी एन आपला निर्णय कळवा प्लीज. आपण काय निवडलंय? नाणेफेक आपण जिंकलेले आहात. पुढचा बॉल. बॅटची लिडिंग बॉल मागे धाव घ्यायची की नाही घ्यायची? आता काय योग्य त्या वळणावर पोहोचलेले आहेत भूषण इलेव्हनचे फलंदाज, त्यामुळे आता कुठली घाई करण्याची इच्छा त्यांची आता तरी दिसत नाहीये, कारण जिंकण्यासाठी आवश्यकता आहे सहा धावांची. बॉल शिल्लक आहे सोळा. सोळा चेंडू सहा धावांची गरज. अडचण वाढलेली आहे तर पहिल्या डावापासून योग्य तो मार्ग नाही स्वीकारला. लाईन बॉल आता सुद्धा तो मार्ग त्यांना सापडत नाहीये. बॉल पलीकडच्या इमारतीच्या टॅरेसवर पण मिळतील फक्त दोनच धावा. फक्त समोरील इमारतीच्या टॅरेसवर जर बॉल गेला तर चौकार तुम्हाला मिळेल, अन्यथा नाही. धावसंख्या चौदा, जिंकण्यासाठी चारची गरज. बॉल शिल्लक आहेत पंधरा. पंधरा चेंडू चार. आणखीन एक स्ट्रोक हवेत आहे. पहिला फलंदाज बाद होणार आहे. पहिला धक्का अमोल पारडेचा खेळ संपला. चौदा धावा असताना पहिला झटका घेईल भूषण इलेव्हन. चला नवीन फलंदाज पोहोचले भूषण इलेव्हनला. एलसीएन चला आपला निर्णय कळवा. अजूनही तो निर्णय आमच्यापर्यंत पोहोचला नाहीये.
Low scoring matches. New batter Akshay Kesarkar स्ट्रायकरसाठी खेळत होते. चारची गरज आहे अजूनही जिंकण्यासाठी. सामना आता संपण्याच्या मार्गावर आणि विजय मैदानात पाहू शकला नाही. फलंदाज पण पाहूया आता अक्षयच्या मनात नेमकं काय चाललंय. अटॅकिंग बॅटिंग आणि मिळते फक्त एक, जिंकण्यासाठी तीनची गरज. गोलंदाज आपण पाहतोय स्वप्नील पाटील, त्यांच्याकडे अनुभव आहे, पण यांच्या पहिल्या डावात धावाच कमी बनले तर आपण काय करू शकणार आहोत. बॉल आहे डिक्लेरेशन झोन मध्ये, धावा दोन, स्कोर लेवल. तर अजूनही जिंकण्यासाठी एका धावेची गरज आहे, दोन धावा लागते सामना जिंकण्यासाठी. आणि आता सामना जिंकलाय भूषण इलेव्हन.
आज पुन्हा एकदा धर्मवीर आनंद दिघे साहेब चषकाला भेट दिलेली आहे. आठवं वर्ष आहे, काय सांगाल?
धर्मवीर आनंद दिघे चषक हे गेली आठ वर्ष सातत्याने या प्रभागात होत आहे आणि निखिल बुडजुडे यांच्या माध्यमातून होत आहे.
ॲडव्होकेट आकाश साळवी साहेब असतील, सोनूजी पवार, योगीराजजी गोसावी हे सर्व युवा नेते आज त्यांनी आपली उपस्थिती लावली.
खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की जे खेळाडू आहेत त्यांच्यासाठी ही पर्वणी असते आणि खूप उत्स्फूर्त असा प्रतिसाद असतो आणि सगळे मान्यवर ह्या कार्यक्रमासाठी नेहमीच येत असतात. आणि प्रकाश झोतातली मला असं वाटतं ठाण्यातली ही आठ वर्ष इथे चाललेलं आहे आणि सगळ्यात मोठी अशी म्हणावी लागेल हे चषक. आणि जे खेळाडू आलेले आहेत त्यांना पण माझ्याकडून शुभेच्छा आहेत आणि निखिल बुडजुडे कायम ह्या प्रभागासाठी चांगलं काम करत आलेले आहेत आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी माझ्याकडून शुभेच्छा आहेत त्यांना.
ही चित्र वेगळं. आकाशाशी स्पर्धा करावी तर मातीपासून तयार व्हावं. आकाशाशी स्पर्धा करा पण मातीपासून तयार व्हावं. आपल्या मातीला विसरू नका. भले कितीही तुम्हाला पंख लागले तरी परंपरेला विसरू नका. ही परंपरा तिथे जे आपलं दैवत बसलं.